बातमी महाविकास आघाडीच्या काल झालेल्या बैठकीत मतभेद झाल्याचं समोर आलंय. लोकसभेच्या सात जागांवरती महाविकास आघाडीत अजूनही एकमत झालेलं नाही. रामटेक, हिंगोली, वर्धा, भिवंडी आणि शिर्डीत उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस दावा करतायत. तसंच दक्षिण मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघा संघासाठी देखील काँग्रेस आग्रही आहे. मात्र या दोन्ही जागांवर शिवसेना विजयी झाली होती, त्यामुळे उद्धव ठाकरे गट त्या जागा सोडण्यास तयार नाही. जागा वाटपासंदर्भात आता दोन फेब्रुवारीला पुन्हा बैठक होणार आहे. त्यात या जागांवरील तिढा सोडवण्याचा प्रयत्न होईल. मात्र त्यात यश न आल्यास नवी दिल्लीत तिन्ही पक्षांच्या प्रमुखांच्या बैठकीत हा मुद्दा मांडला जाईल.
नाही, अवघ्या सहा ते सात जागा अद्यापही चर्चेसाठी ठेवलेल्या आहेत. बाकीच्या बहुतांश जागांवर एकमत झालेलं आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये तिन्ही पक्षाचे जे नेते बसतील त्यामध्ये त्याच्यावर मार्ग निघेल. पण त्याच्यामध्ये जर खरं पाहिलं तर ते एक पाचच जागा असू शकतील, बाकी त्याच्यापेक्षा जास्त नाही.
महाविकास आघाडीत सध्या कोणत्या जागांवरून धुसफूस सुरू आहे त्यावरती एक नजर टाकूया. रामटेक, हिंगोली, वर्ध्यासाठी शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस दोघेही आग्रही आहेत. भिवंडी आणि शिर्डीसाठी देखील ठाकरे आणि काँग्रेस आग्रही असल्याची माहिती मिळतेय. दक्षिण मध्य आणि उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघावर काँग्रेसनं दावा केलाय, जिथं शिवसेनेचे उमेदवार याआधी विजयी झालेले होते.